नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मला खात्री आहे तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आजचा हा व्हिडिओ आहे तो अगदी स्पेशल आहे. माझा कुठलाही प्लॅन नव्हता की हा व्हिडिओ करायचा, पण आज एक अशी खास व्यक्ती आपल्या घरी येणार आहे आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ करते. आपल्याला लहानपणापासूनच असं असतं की एखादे आपल्या घरात पाहुणे येणार असतील किंवा कोणी आपली जवळची व्यक्ती येणार असेल तर आपण खूप एक्सायटेड असतो आणि त्यातनं जर ती व्यक्ती सेलिब्रिटी असेल तर आपण खूपच एक्सायटेड असतो. तशीच एक्साइटमेंट माझी आज झालेली आहे, कारण ती व्यक्ती एक खूप मोठी सेलिब्रिटी आहे आणि ते आपल्या घरी आज येणार आहेत. तर गौरव त्यांना घ्यायला गेलेला आहे. त्यांचा इथे कदाचित काही कार्यक्रम होता म्हणून ते न्यूयॉर्कमध्ये आले होते आणि त्यांची एक पोस्ट बघून गौरवनी त्यांना मेसेज केला की आम्हाला तुम्हाला होस्ट करायचं आहे, आम्हाला घरी बोलवायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही याल का? आणि ती जी खास व्यक्ती आहे त्यांनी लगेचच हो म्हणून उत्तर दिलं आणि आता गौरव त्यांना घ्यायला गेलेला आहे आणि आता ते 10 मिनिटावर आहे. 10 मिनिटात ते घरी पोचणार आहेत. मला चहा ठेवायचा आहे, पण त्याआधी मी म्हणलं की तुम्हाला सांगावं की हा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे. तर आता ते येत आहेत आणि आमची बाकी सगळी तयारी झालेली आहे. त्यांच्यासाठी काय काय बनवलं हे मी तुम्हाला नंतर सांगतेच. तर चला आता बघूयात पुढे कसं कसं होतंय. तर फायनली नवीन कुमारजी घरी आलेले आहेत आणि आपल्या परंपरेनुसार त्यांना मी औक्षण केलं. नवीन कुमारजी कोण आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्यांची ओळख मी करून देते. ते बॉलिवूडमधले सुप्रसिद्ध बासरी वादक आहेत. AR रहमानजींच्या सगळ्या गाण्यांमध्ये त्यांनी बासरी वाजवलेली आहे. Welcome. Acting, dancing.
Oh, yeah?
Yeah.
Oh, wow. Your husband is super.
He is super talented.
बहुत talented nature. हम काम से हैं बस.
That's enough, actually. So basically, yeah, that is what, like, I used to sing by 3 or 4, imitating my grandfather. Chota mota thing. Then seventh class, I got an opportunity to perform in the school. So मुझे instrument मालूम नहीं है. My dad has one flute. He used to play a little bit. वो flute में आजा तुझको पुकारे मेरे, वो प्रैक्टिस किया.
क्या बात है.
हाँ, करके स्कूल ग्राउंड में बजाया था.
हाँ.
Then it's so beautiful it is. मेरे को बहुत अच्छा लगा.
हाँ.
Then वो देख के मेरे को फैन फॉलोइंग ज्यादा हो गया और मेरे टीचर्स वगैरह they started and my headmistress presented two more flutes by listening that.
हाँ. हाँ. Wow.
Then that became my favorite.
It was an encouragement right there.
Encouragement. That is very, very important for a person.
Yeah. Yeah.
Like if you got encouraged by someone, then you become.
Right.
Yeah.
तर नवीन कुमारजी आल्यानंतर लगेचच आमच्या गप्पांना सुरुवात झाली. तुम्हाला समोर दिसतही असेल. आम्ही सगळेच खूप एक्सायटेड होतो त्यांचे एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी, त्यांच्या तोंडून त्यांचा स्ट्रगल, ते या इंडस्ट्रीमध्ये कसे आले, ह्या सगळ्या गप्पा. आणि आम्हाला सगळ्यांना मनामध्ये इतके प्रश्न होते, तर ते आम्ही त्यांना विचारायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आयुषही खूप मन देऊन ऐकत होता त्यांचा स्ट्रगल, ते जे काही शेअर करत होते. आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगाही आला होता की जो इथे न्यूयॉर्कमध्ये शिकतोय. खूपच अर्धी पर्सनॅलिटी आहे नवीन कुमारजी यांची आणि अगदी सामान्य माणसासारखे ते आमच्याशी बोलत होते. त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. त्यांनी मोठमोठ्या कलाकारांबरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे इंडस्ट्रीमध्ये त्यांचं एक विशेष असं स्थान आहे आणि त्यांना भरपूर कलाकार ओळखतात, त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी उत्सुक असतात आणि हे सगळे अनुभव ते आमच्याबरोबर शेअर करत होते. त्याच्यामुळे आम्हीही ते खूप मन लावून ऐकत होतो, खूप मजा येत होती. आणि त्यांना आल्याचा चहा प्यायचा होता, मगाशी मी सांगितलं होतं, तर त्यांनी येतानाच गौरवला सांगितलं होतं की रसिकाला सांग आल्याचा चहा कर, कारण न्यूयॉर्कमध्ये येऊन त्यांना ऑलमोस्ट एक महिना झाला होता आणि इथे तो चहा मिळणं म्हणजे अगदीच रेअर आहे.
लेते हैं.
खाता खाना वो उसका डॉग फूड.
हाँ. हाँ?
हाँ, अद्वय कम here.
Pedigree, huh? What is pedigree?
हाँ हाँ, पेडिग्री
Pedigree. Thank you.
Set ये घे, बस झालं तुझे.
No.
बने
Yeah.
I asked your husband, I wanted अदरक चाय चाहिए मेरे को.
पता नहीं अभी कैसी बनी है.
नहीं,
तू घे ना, बस ना. आम्ही जब हो मस्त आलाय सर. मुंबई वाला बनाया क्या वो बताओ.
अपना अपना है बस.
हाँ, वो तो है.
है बस.
चला से.
Very nice.
हाँ, so Advay, he was recording for a Hollywood movie, even Sairat. He did with the Sairat.
I Yeah.
Yeah, and so many other movies.
Yeah. I always listen to it.
Yeah.
Yeah. Like when I work or whatever.
Sairat. I work with everyone. I'm a freelance basically. Freelance musician.
So all the renowned music directors in Bollywood, right? They all work with him. He worked with them all, right? So when it comes to flute, there are very few names, and who you are seeing today, who you are meeting today, is one of the on top of the list there.
You probably know Amar Oak from Marathi, yeah.
Yeah.
बोला था while coming he's mentioning about it.
हाँ,
हमारे घर में मतलब म्यूजिक सभी सुनते हैं. इसके कान में आपने देखा होगा, he had AirPods, right? He also enjoys music, listen to music, लेकिन उसका सब यहाँ का वो ये वो
रैप वाला और वो सब English songs.
Yeah, nowadays the younger generation, yeah, of course.
It's not always rap. It's not just rap. It is it's
मेरे पापा को बहुत ये था, बहुत मतलब बहुत इंटरेस्ट.
Yeah.
वो गाते नहीं थे पर उनको मतलब कौन से गाने में क्या है, कौन उसका लिरिक्स बनाया है, सब सब डिटेल्स उनको पता रहता
Details मालूम.
वो सब कुछ बताएंगे,
था. अभी वो नहीं है.
Some people have that knowledge, like they will remember everything.
Right?
<laughs>
Sir, मैंने ये जब घर जिनसे खरीदा था, they are gonna be here.
Mm.
She used to teach music. She was a singer herself.
Mm.
She is a singer. तो when she moved out of this house, apparently वो मेरे हाथ में आया.
Mm.
I bought this house and I'm also passionate music enthusiast.
Mm. Okay. Okay.
तो अभी I'm so lucky कि ये घर में ऐसे blessings, you are coming here, that's a huge blessing.
Ah, yes. It's a very this thing, you just put now, are you in town? I said yes.
या
Oh, why can't we meet? Yes, sure, why not? <laughs> Because I'm free only till 8. I was
मुझे तो मतलब इतना शौक लगा सर कि मैं कुछ बोल ही नहीं पाई. मैं इसने बताया मुझे.
it's फटाफट हो गया. Like I have first time I'm seeing him.
हाँ,
I never saw him, not even on Instagram, I think.
हाँ.
या
नहीं, Instagram में मैं आपका हर पोस्ट में फॉलो करता हूँ.
Yeah. हाँ हाँ हाँ.
आपके यूट्यूब चैनल पे मैं सारे video, हाँ, the first time in person.
As a person, this is first time. First time. Yeah.
First time. या
I mean, he has got like 70-80,000 followers. <laughs> तो किस किस को याद रखेंगे?
उसमें से कौन?
Yeah. It's crazy.
He has got,
होता है, ऐसे ही होता है ईश्वर का.
हाँ, he otherwise he has a YouTube silver gold, कौन सा बटन है?
Silver, silver, silver.
Silver button. He has a silver.
तो आप ही हैंडल करते हो?
Sorry, मेरा लड़की का.
आप ही हैंडल करते हो वो? Okay.
I don't have patience. मैं वही बताया था, अभी अभी तो चालू हुआ मेरा.
मैं उनको वही बोल रहा था, वो एल्गोरिदम है सर, आप डेली डालो एक 5 मिनट का video. Now she also started YouTube.
Yeah.
हाँ, सो
Oh wow.
मेरे तो है नहीं नहीं नहीं, ऐसे ही पर्सनल ब्लॉगिंग, ट्रैवल.
Cooking, huh? Cooking classes. हाँ.
हाँ, तो आप आओगे सर उसके अंदर, ये ब्लॉग में आप रहोगे. <laughs> You are gonna be there on that blog.
Ah, that's nice. You watch her YouTube channel and subscribe her.
अशा आमच्या छान गप्पा रंगल्या होत्या आणि आता तुम्ही बघितलंच असेल की त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी पण अपील केलं. खूप छान वाटलं मला आणि आमच्या गप्पाटप्पा चालूच होत्या आणि आता आम्ही दोन फॅमिलीजला इन्व्हाइट केलं होतं, तर ते पण आता येतीलच.
Long.
Tushar Naveen, Naveen Tushar.
Yeah.
So good to see you.
Yeah, <laughs> same here.
इन्होंने बताया मेरे को आपके बारे में कि आप आ रहे हैं.
It's just coincidence, right?
No, that's very nice, very nice. So how long are you in the US? How are you traveling?
I'm almost like 1 month here, and this is my last day.
Okay, अच्छा.
I'm heading to India
Oh, you're heading back to India.
Bus.
Where in India do you live?
Mumbai.
Oh, Mumbai. Okay.
Yeah, Mumbai or flight.
Yeah,
अगदीच शॉर्ट नोटीसवर हा प्रोग्राम ठरला होता, त्याच्यामुळे आम्हाला जास्त कोणाला बोलवता आलं नाही. पण जे काही जवळ आहेत आणि ज्यांना म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना नवीन कुमारांना खरंच भेटण्याची मनापासून इच्छा होती, ते आलेले आहेत. त्यातले एक आहेत पांडे फॅमिली आणि एक आहेत पुराणिक फॅमिली. तर ते दोघंही इथे आले होते. त्यांच्याबरोबरही नवीन कुमारजींनी खूप छान गप्पा मारल्या आणि सगळ्यांची एकमेकांची ओळख झाली.
एक stand I money.
हाँ, मैं लेके मुक्ता को बोलूँगा लाने को स्टैंड चाहिए क्या?
हो, तुझ्याकडे आहे ना? निघाली असेल ना पण ती?
नहीं, मैं लेके आऊँ खुद से. 5 मिनट में लेके आता हूँ.
बघ ना पण. हां, ठीक आहे, चालेल मग, ते बरं होईल.
5 मिनट में लेके आता हूँ. और कुछ लेके आऊँ क्या स्टैंड के अलावा? कुछ और चाहिए?
नाही, बस स्टँड नाही.
Yeah, one stand and the holder.
और I have SM57 if you want.
Holder.
Will that help? Oh, but you wired.
No, this is good. Just a holder is required.
This is good. Okay, I'll get a stand.
Okay, एक मिनिट थांब, माझ्याकडे बहुतेक आहे.
आणि आम्ही फायनली खाली बेसमेंटमध्ये आलो आणि प्रोग्रॅमला सुरुवात केली. एक छोटीशी सुरेल महफिल आमची इथे चालू झाली आहे आणि नवीन कुमारजींनी जी जी गाणी वाजवली आहेत त्यातले काही छोटे पीसेस त्यांनी इथे आमच्यासाठी वाजवले. ते सगळे मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. पूर्ण ऐका, खूप छान आणि सुरेल असे आहेत.
I play this one.
क्या बात है.
Good.
Something like
Sairat.
अशी मस्त सुरेल संगीत महफिल झाल्यानंतर नवीन कुमारजींबरोबर आम्ही मस्तपैकी डिनर केलं. त्यासाठी मी पावभाजी बनवली होती आणि त्यांना ती खूप आवडली, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं. खूप घाईघाईत सगळ्या गोष्टी केल्या होत्या, पण त्यांनी त्या खूप एन्जॉय केल्या आणि आम्ही त्या खूप एन्जॉय केल्या. तर आत्ता जस्ट जेवण वगैरे करून मस्त आमची एक म्युझिकल मैफिल झाली आणि नवीन कुमारजी आता गेलेत त्यांच्या घरी, गौरव त्यांना सोडायला गेलेला आहे.
खूप मजा आली, खूप छान आमचा वेळ गेला आणि इतका डाऊन टू अर्थ माणूस, म्हणजे इतका मोठा सेलिब्रिटी असून पण पाय जमिनीवर असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. खूप गोष्टी त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत आणि त्यांनी खूप काही किस्से आमच्याबरोबर शेअर केले, त्यांचे अनुभव सांगितले, त्यांचा संघर्ष सांगितला या इंडस्ट्रीमधला आणि खूप मस्त गप्पा झाल्या. मी केलेली पावभाजी त्यांना खूप आवडली आणि परत येण्याचं त्यांनी आता प्रॉमिस दिलेलं आहे आम्हाला आणि ते कदाचित समरमध्ये परत येतील पण त्यावेळेला त्यांचा कदाचित शो पण आम्ही <clears throat> host करू असा प्लॅन आहे आत्ता तरी. तर एकंदरीतच खूपच मजा आली आणि मस्त वाटलं. एवढी मोठी सेलिब्रिटी आपल्या घरामध्ये येते, आपल्या घरामध्ये एकदम नॉर्मल माणसासारखे ते वावरत होते. खूप मस्त वाटलं खरंच. खूप खूप म्हणजे खूप देवाचे धन्यवाद अँड thanks to गौरव की गौरवने त्यांना इन्व्हाइट केलं आणि thanks to Naveen Kumarji, ते पण आमच्या विनंतीला मान देऊन लगेचच आले आणि आम्हाला इतकी छान म्युझिकल ट्रीट दिली त्याबद्दल. आणि मला खात्री आहे 100% तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. आवडला असेल तर एक लाईक, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन गोष्टी चॅनलवर बघत राहा. Thanks for watching.